मंडळी, या आहेत माझ्या अप्सरा, माझ्या परिवारातील खूप महत्त्वाचा घटक. आता यांचा एक ठराविक टाईम झाला की या माझ्या मागं गारागारा फिरतात. जोपर्यंत यांना असं खायला घालत नाही ना, तोपर्यंत या शांत होत नाहीत. आता या अप्सरांबरोबर एक वेगळंच माझं म्हणजे काय रिलेशन झालेलं आहे. त्या नसल्यात की मला करमत नाही. मी बाहेर कुठं जरी गेले ना तरी मला असं होतं की माझ्या अप्सरा काय करत असेल. मला झटकीपट कामावरून मला घरी यावं लागतं. आता या अप्सरांबरोबरच माझ्याकडे एक रानटी ससा आहे. तो ससा मला एकदम म्हणजे खूप त्याला कुत्र्यांनी फोडलेला, खूप वाईट परिस्थितीत मला सापडलेला तो. मग त्याला आम्ही घरी आणला. घरी आणल्यानंतर ना घरगुती काही औषधोपचार केली तर आणि तो ससा आता बरा झालेला आहे. आता पाऊस पडत होता, आजपासून पाऊस जरा उघडलेला आहे, तर आता हे मोकळे दिवस आहेत तर त्या सशाला आम्ही सोडून देणार आहोत. तर ही जी मुकी जनावरं असतात किंवा मुकी जे प्राणी असतात त्यांच्याबरोबर ना एक रिलेशन माणसाचं वेगळंच असतं आणि त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांच्या सानिध्यात राहिल्यानंतर आपल्याला कळतं की बाबा कसं राहिलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, कसं आपण वागलं पाहिजे. आता ससा आहे, अप्सरा आहे, त्याचबरोबर एक मांजर आहे. ते मांजर खूप म्हणजे 2 दिवस झालं कुणीतरी सोडलेलं, तर त्याला मी बोलवलं आणि खायला घातलं. तर अक्षरशः म्हणजे 2 दिवसात ते एवढं म्हणजे आमच्यामध्ये मिसळून गेले ना की ते घर सोडून जायलाच मागेना. तुम्हाला ते मी मांजर दाखवते. मने मने य. मंडळी, हा आहे ससा. गेले 2 महिने मी या सशाला सांभाळत आहे. याला खायला चपाती टाकते, ब्रोकोलींचा पाला टाकलेला आहे, त्याचबरोबर कोबी आहे आणि हिरवं गवत होतं ते आता सुकलेलं आहे. त्याच्या कपाळावरती जो तुम्हाला गोल स्पॉट दिसत आहे ना, तिथं कुत्र्यानं त्याला फोडलेला. मग आम्ही घरी आणला आणि त्याला घरगुती उपचार करून तो आता बरा झालेला आहे. ससा सांभाळायला मला फार आवडतो. गेले आता महिना झाला आम्ही त्याला सांभाळतोय, चपाती खातोय, जे वाळका गहू असतो तो गहू खातोय, कोबीचा शिवाय ब्रोकोलींचा याचा पाला वगैरे आम्ही खायला घालतो. आणि चांगला ससा आता हा धष्टपुष्ट झालेला आहे आणि त्याला आम्ही सोडणार आहोत. ऐ, झालास का बरा? झालास? बघा बघा कसा पळतो या. ससा हा खूप भित्रा प्राणी आहे, माणसांमध्ये तो कम्फर्टेबल नसतो. तर आता पाऊस जरा उघडलेला आहे तर म्हटलं त्याला सोडून द्यावं. तर हा असा आहे माझा हा परिवार आणि या परिवाराच्या सानिध्यातच मला राहायला आवडतं. बाहेर शोर शराबा असल्या ठिकाणी गेलं की माझा जीव असा घुटमळतो. असं वाटतं कधीच एकदा मी माझ्या या परिवाराच्या सानिध्यात जाते आणि असे निवांत जगते.